बघा, सुरेशने 4500₹ रक्कम सरळ व्याजाने बँकेकडून घेतली. जर त्याने 3.5 वर्षानंतर 7020₹ व्याजासह परत केले असतील तर व्याजाचा दसादशे दर किती असा प्रश्न. लेकरांनो, स्पर्धा परीक्षा देत असाल अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, तुमच्या हिताची गोष्ट आहे. बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड प्रश्नांचा नित्य सराव करता येईल. हा प्रश्न सोडवायचा कसा? बघा, 7020₹ रक्कम त्यानं परत केली. परत केलेली रक्कम मुद्दल आणि अधिक व्याज अर्थात रास असेल. या 7020 मधून ही जी मुद्दल आहे त्यानं बँकेकडून 4500 एवढी रक्कम घेतली होती कर्जानं. लक्ष द्या, ही वजाबाकी म्हणजे रास वजा मुद्दल, एक सूत्र आहे रास वजा मुद्दल आणि बराबर काय असते हो, तर व्याज. लक्षात घ्या. मग हे 0 0 हे 2 हे 5 तसे जात नाहीत, 10तून 5 घाला, 1 इथं देऊन टाका, 2520 हे काय प्राप्त होते व्याज. तुम्ही आम्ही सगळेजण सूत्र जाणतो सरळ व्याजाचं, की बाबा सरळ व्याज काय असते किंवा कसं काढतात. सरळ व्याज बराबर म गुणिला द गुणिला क आणि याला भागीला असतात 100. इथं सरळ व्याज सापडलं 2520, मग 2520 इथं मांडा. मुद्दल 4500 आहे. व्याजाचा दसा दसे दर विचारला, दर हा शब्द असाच. आणि ही गोष्ट 3.5 वर्षाची आहे, 3.1/2 म्हणजे 3.5 वर्ष ही मुदत आहे. छेदस्थानी लेकरांनो 100 घ्यायचे असतात. या दोन शून्यासाठी हे दोन शून्य घालवा. 2520 हे आहे व्याज, 45 सोबत गुणिला आहे 3.5 सोबत दर 2520 आणि हा गुणाकार 157.5 असा येतो. वाटल्यास करून पहा. 2520 कडे जाताना 157.5 भागीला स्वरूपात का मांडायचे? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत गुणीला असेल भागीला, भागीला असेल गुणीला, अधिक असेल वजा, वजा असेल अधिक, अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी मांडा. प्रत्येक गणिताला असलेले काही गुणधर्म आम्ही पक्के लक्षात ठेवले पाहिजे. लेकरांनो, आता हे दशांश चिन्ह घालवायचं, पुन्हा गणिती गुणधर्म. आता हे छेदस्थानी असलेलं दशांश चिन्ह घालवायचं म्हणजे अंशस्थानी शून्य घ्या, मात्र किती? तर दशांश चिन्हानंतर एक स्थळ आहे म्हणून एक शून्य अंशस्थानी वाढवा किंवा एकावर एक शून्य असलेली संख्या अर्थात 10 गुणीला घ्या, तेव्हा हे छेदस्थानी असलेलं दशांश चिन्ह गायब होईल. 2520 वर एक शून्य घेऊ, हे दशांश चिन्ह घालू. आता हा जो भाग आहे लेकरांनो, हा भाग 16 न जातो, म्हणजे 16% हा प्रश्नामध्ये विचारलेला व्याजदर. हे एवढ्या लवकर पटपट करता कसं काय सर तुम्ही? हा एक प्रश्न आमच्या मनामध्ये निर्माण झाला. दिवसभरामध्ये असंख्य प्रश्न असंख्य विद्यार्थी विचारतात. प्रस्तुत प्रश्नासंबंधीचं मनन चिंतन दिवसभरामध्ये झालेलं असते. त्या कारणान्वये ह्या सगळ्या इन्स्टंटली ऍक्शन लेकरांनो, अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. Practice is equal to success. Practice is more important when we want to achieve anybody goal, victory, success by the education in the life. सरावाने यश अगदी सहज आणि सुलभ बनत असते असा अनुभव ग्रुपमधले सामील झालेले, ग्रुपमध्ये सहभागी झालेले मुलं नोकरीवर लागलीत हा आजवरचा अनुभव. तुम्ही सुद्धा एखाद्या वेळेस सराव करायचा असेल, सरावाने गोष्टी सोप्या सुलभ करायच्या असतील तर अवश्य ग्रुपमध्ये सुद्धा सहभागी व्हा. ओके. व्याजाचा दर काढणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.